नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामींची पूजा करताना हे पाच संकेत तुम्हाला मिळाले तर समजा साक्षात स्वामी महाराज तुम तुमच्या सोबत आहे. आपल्या हिंदू धर्मात देवपूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते व आपल्यावर देव प्रसन्न होतात. आपण आज देवपूजेबद्दल काही गोष्टी माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्या सोबत आहे का? देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो किंवा आपल्याला ते संकेत कळून येत नाही. आपल्याला हे कळत नाही की की ते संकेत आपल्याला साक्षात स्वामींनी पाठवले आहे. या संकेताचा अर्थ असा असतो की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहे व आपली पूजा स्वीकारली आहे. जर तुम्ही पूजा करत असाल किंवा नुकतीच पूजा करून झाली असेल आणि तुमच्या दारात कोणी काही मागण्यासाठी आलं आहे तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीने त्यांना जे काही होईल अन्न, तांदूळ, पैसे जे काही असेल तुम्ही द्यायचे आहे. त्यांना कधी खाली हात किंवा नाराज करून पाठवू नका, कारण साक्षात स्वामी आपली परीक्षा घेतात असे समजा. तुम्ही देवपूजा करताना दिवा व धूप लावता तर अचानक दिव्याची ज्योत खूप मोठ्याने जळू लागते. अगरबत्ती किंवा धूपचा धूर संपूर्ण घरात पसरतो व घर अचानक सकारात्मक व प्रसन्न वाटू लागतं. तेव्हा समजून जा की साक्षात स्वामी आपल्या घरी प्रकट झाले आहेत व आता आपल्यावर त्यांची कृपा व आशीर्वाद कायम राहील राहणार आहे व आपले त्रास, संकट संकटे, दुःख, दारिद्र्य संपणार आहे व आपले चांगले दिवस येणार आहे. आता देवपूजा करताना जर तुमच्या दारात गाय किंवा कोणतेही प्राणी किंवा पक्षी आले तर तुम्ही त्यांना काही तरी खाऊ घालायचे आहे. खाऊ घातल्याशिवाय जाऊ देऊ नका, कारण साक्षात स्वामी आपल्या घरी कोणत्या ना कोणत्या रूपात प्रकट होतात व आपली माणुसकी व श्रद्धा श्रद्धेची परीक्षा घेतात. तर आता देवपूजा करताना आपण देवाला, स्वामींना फूल अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर समजा की आपली पूजा स्वीकार झाली आहे व देव आपल्यावर प्रसन्न झाले आहे आणि आपल्याला फुलरूपी आशीर्वाद दिला आहे व जे काही तुमची इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला देवपूजा करताना जर यापैकी कोणतेही संकेत मिळाले असेल तर समजून जा की तुमच्यासोबत साक्षात स्वामी आहे.
स्वामी असे म्हणतात की कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेही नाही आणि ज्याला हे कळाले त्याला वेगळं पुण्य कमवायची गरज नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.